नमस्कार रसिका प्रेक्षक हो. तर मी आता आपल्यासाठी एक जी कथा घेऊन आलो त्या कथेचं नाव आहे समाधी. ही कथा मी प्रतिलिपी मराठीवर लिहिली होती आणि तिला खूप चांगला प्रतिसाद मिळाला आहे. तर आज आपल्यासाठी ही कथा घेऊन आलो, हिचं नाव आहे समाधी. सुधाकर सकाळीच तयार होऊन आपली बॅग खांद्यावर मारून मामाच्या गावी वेळण्याला निघाला होता. वेळणे हे सुधाकरच्या मामाचं गाव. त्याचं तिकडे जास्त जाणं व्हायचं नाही, पण मामाचं गाव तालुक्यापासून जवळ म्हणून सुधाकर मामाच्या गावी राहायला चालला होता. तालुक्याच्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये त्याला ॲडमिशन तर मिळाली, पण राहायचं कुठे हा मोठा यज्ञ प्रश्न होता. कारण आपल्या गावातून तालुका गाठायचा 2 तास लागत होते. त्यात गावात दिवसातून फक्त दोनदा दर्शन घडवणाऱ्या STचंही काही खरं नव्हतं. बरं, तालुक्याला जाऊन हॉस्टेलचा खर्च त्याला परवडण्यासारखा नव्हता. मग मामाला कल्पना लागताच त्याने सुधाकरला आपल्याकडे राहायला येण्याचा आग्रह केला. सुधाकरला ते मान्य नव्हतं, पण आईच्या हट्टापुढे त्याने हात टेकले आणि सरळ मामाच्या गावी निघाला होता. ST पकडून वेळण्याला जायला तासभर प्रवास होता. मामाकडे सुधाकर गेला तेव्हा मामा शेतावर गेला होता. मामीने सुधाकरला त्याची खोली दाखवून रम्याला हाक मारली. रम्या सुधाकरच्या मामे भाऊ, पण त्याच्यापेक्षा वयाने 3-1 वर्षाने लहान, पण एकदम धडाकेबाज. सदैव मस्ती मजा करत असायचा. त्याच्याबरोबर सुधाकरच चांगलं जमायचं. मामीने हाक मारताच रम्या हजर. सुधाकरचा बंदोबस्त रम्याला सोपवून मामी आपल्या कामाला निघून गेली. रम्याने सुधाकरचं सामान आपल्या खोलीत नेलं आणि तर मामीने जेवण तयार ठेवले होते. सुधाकर प्रवासाने थकला. त्याचा झोपण्याचा पलंग नीट लावून दिला. मग सुधाकरला फ्रेश व्हायला सांगून पुढच्या खोलीत यायला सांगितले. सुधाकरने सगळे आटोपून पुढच्या खोलीत येऊन पाहिले तर मामीने जेवण तयार ठेवले होते. सुधाकर, प्रवासाने थकला असशील तर आधी जेवून घे आणि जरा आराम कर. संध्याकाळी हे शेतावरून येतील. मी जरा खालच्या वाडीत जाऊन येते. काही लागलं तर रम्याला सांग. आणि हा रम्या, दादाला सोडून कुठे उणगायला जाऊ नको, त्याच्याबरोबरच राहा, अशी रम्याला सक्त ताकीद देऊन मामी निघून गेली. मग सुधाकरने रम्याची चौकशी केली. काय रम्या, असा गप्प गप्प काय आहेस? रम्या, दादा मग तू उद्यापासून तालुक्याला जाणार ना कॉलेजला? सुधाकरने होकारार्थी मान हलवली. तुझी तर मज्जाच आहे.
कडक कडक पोरी बघायला भेटणार तुला उद्यापासून. सुधाकर हसत, अरे कसल्या पोरी आणि कसलं काय? रम्या प्रश्नार्थक चेहऱ्याने, काय दादा, तालुक्याला कॉलेजात लई पोरी असतात म्हणे. सुधाकर, अरे असतात की, पण मी इंजिनिअरिंग करतो आहे, आमच्याकडे कसल्या आल्यात पोरी? रम्या वैतागत, म्हणजे तुमच्या कॉलेजात मुली नाही? सुधाकरने मान नकारार्थी हलवली. रम्या वैतागत, छ्या, मग काय उपयोग अशा कॉलेजचा जिथे साऱ्या पोरीच नाही. सुधाकर हसत, अरे रम्या लेका, मी कॉलेजात शिकायला जाणार आहे, पोरी गटवायला नाही. आणि दोघे खळखळून हसले. दुपारचं जेवण आटपून सुधाकरने जरा आराम केला. संध्याकाळी जेव्हा सुधाकरला जाग आली, मामा शेतावरून आला होता आणि मामीची रात्रीच्या जेवणाची गडबड सुरू होती. रम्याचा कुठे पत्ता नव्हता. सुधाकरने मामाची भेट घेतली. मामानेही त्याची मायेने चौकशी केली. दोघे पुढच्या अंगणात मस्त चहा आणि गप्पांमध्ये रंगले असता रम्या आला. अरे काय दादा, काय सकाळपासून अशा घरातच बसलायस, चल गावात फेरफटका मारून येऊ, असं म्हणून सुधाकरला ओढू लागला. मामा रम्याला बडबडत, अरे उंडग्या, त्याला राहू दे घरी. रम्या, काय घरी राहू दे बाबा, दादा आता आपल्याकडे राहणार आहे ना, म्हणून त्याला जरा गावची ओळख करून देतो. मामा, काय मोठा गावची ओळख करून देणार सुधाकर, तुझा बाबा त्याच्याबरोबर, हा आता देवाचं पण नाही ऐकणार. आणि रम्या, जास्त उंडारत राहू नकोस, त्याला रात्र व्हायच्या आत घरी घेऊन ये. सुधाकर रम्याबरोबर गावात फेरफटका मारायला निघून गेला. रम्याने सुधाकरला गावातल्या आपल्या मित्रांची, थोरामोठ्यांची भेट करून दिली. सुधाकर रम्याबरोबर गावभर भटकला आणि गावदेवीच्या मंदिराजवळ आल्यावर रम्याला काहीतरी आठवलं. दादा, मी काय म्हणतो, हे आपलं गावदेवीचं मंदिर, तुम्ही चला, मी येतो, जरा राडा झाला आहे, निस्तरून येतो, तू इथंच थांब, मी असा गेलो आणि असा आलो, असं म्हणत रम्या दोन मुलांबरोबर गडबडीत निघून गेला. सुधाकर काही बोलणार त्याआधीच रम्या 10 पावलं पुढे निघून गेला होता. सुधाकर आता एकटाच मंदिराच्या दिशेने निघाला. मंदिराच्या परिसराजवळचं वातावरण नयनरम्य होतं. जवळूनच वाहणारी मोठी नदी, नदीच्या काठावरचा तो गावदेवीचं भव्य मंदिर, मंदिराशेजारी मोठी आमराई आणि सुंदर बाग, सगळं संध्याकाळच्या रम्य वातावरणात फुलून आलं होतं. सुधाकर मामाकडे याआधी जेमतेम 3-4 वेळा आला होता, पण मामाकडे राहण्याचा आणि गाव इतकं जवळून पाहण्याचा कधी संबंधच आला नाही.
ही ती पहिलीच वेळ होती. त्यात गाव दाखवायला रम्यासारखा वस्ताद गाईड. आता मग काय, सगळी धमालच होती. आजूबाजूच्या निसर्गाचं सौंदर्य न्याहाळत सुधाकर मंदिरात शिरला. गाभाऱ्यात देवीची सुंदर मूर्ती स्थापित केली होती. तिला नमस्कार करून सुधाकरने डोळे मिटले. मनोमनी प्रार्थना केली. डोळे उघडताच एक सुंदर मुलगी त्याला गाभाऱ्यातून बाहेर येताना दिसली. तिला पाहून तो मंत्रमुग्ध झाला. सुंदर, सोज्वळ, जणू स्वर्गलोकीची अप्सराच. सुधाकरला जणू तिने संमोहित करून टाकले. सुधाकर एक टक मुलीकडे पाहत राहिला. सारं काही विसरून गेला. इतक्यात त्याच्या खांद्यावर कोणाचा तरी हात आला आणि सुधाकर भानावर आला. त्याने मान वळवून पाहिले, तो रम्या होता. रम्या, काय दादा, पाहिलं का आमच्या गावदेवीचं मंदिर? जबरदस्त आहे की नाही? आपली गावदेवी पण जागृत आहे. मनापासून मागा, लगेच मनोकामना पूर्ण करणार. काय बरोबर ना सुलोचना ताई? थांबा, ओळख करून देतो. हा आमचा सुधाकर दादा, आमच्या आत्याचे चिरंजीव, तालुक्याला इंजिनिअरिंग करतायत. आणि या सुलोचना ताई, सुभानराव पाटील आमच्या गावचे मायबाप, त्यांच्या द्वितीय कन्या. थोरले पाटील म्हणजे ताईचे मोठे भाऊ, सध्या गावात नाहीत. सुधाकरला पाहून सुलोचना गालातल्या गालात हसली आणि निघून गेली. सुधाकरने वळून तिच्याकडे पाहिले. रम्या, त्यांना जाऊ दे, त्यांचा स्वभावच लाजाळू आहे. कसं आहे ना, हातावरच्या रेषा आणि कुंडल्या माणसांचं नशीब उजळवतात. पण मला वाटतं सुलोचना ताई जगातल्या अशा एकमेव उदाहरण असतील ज्यांचं या हातावरच्या रेषांनी आणि उद्या कदाचित घडून येणाऱ्या भविष्याने संपूर्ण आयुष्यात नासवून टाकलं आहे. सुधाकरला नक्की प्रकरण कळत नव्हतं. तो कुतूहलाने विचारू लागला, काय बोलतोस रम्या, मी काही समजलो नाही. रम्या समजावत, सांगतो ऐक. सुभानराव पाटील, सुलोचना ताईंचे वडील, मोठी आसामी, पैसा अडका, मान मरातब भरपूर, पण माणूस मनानं लालची आणि तितकाच क्रूर. त्याचा मुलगाही तसाच अय्याश, दारूबाज, जिवंत सैतानच म्हणा ना. अशा या राक्षसांच्या पोटी अशी ही सोज्वळ आणि सुंदर मुलगी जन्माला आली कशी, हा गावकऱ्यांना पडलेला विलक्षण प्रश्न आहे. असं म्हणतात की जन्मताच काही दिवसात त्यांची आई वारली. पाटलांनी तेव्हापासून तिला पांढऱ्या पायाची म्हणून तिची अवहेलना सुरू केली. पुढे काय, त्यांच्या घरी काम करणाऱ्या गंगामावशीने त्यांना मायेची ऊब देऊन मोठं केलं आणि वाढवलं. त्या 10 वर्षाच्या असतील. गावात देवीचा मोठा उत्सव होता. सुभानराव पाटलांना साधू बैरागीची भारी नात. असंच त्यांनी त्या उत्सवाला एका मोठ्या साधूला बोलवलं होतं. तो म्हणे हात पाहून नशीब अचूक सांगायचा अशी त्याची खाती होती. साऱ्या गावानं त्याच्या पुढ्यात आपलं भविष्य जाणून घ्यायला रांगा लावल्या होत्या.
गंगा मावशी छोट्या ताईसाहेबांना घेऊन मंदिरात देवीच्या दर्शनाला आल्या होत्या. सगळ्यांना नशीब बघताना पाहून छोट्या ताईसाहेबांनी भविष्य पाहण्याचा हट्ट केला. गंगा मावशीने नाईलाजाने ताईसाहेबांना भविष्य पाहण्यासाठी त्या साधूच्या पुढ्यात नेले. साधूने ताईसाहेबांचा हात बघून सांगितले, ही मुलगी खूप नशीबवान आणि भाग्यवान आहे. जिथपर्यंत बापाच्या घरात राहील तोपर्यंत बापाची भरभराट होईल. एकदा ही जर लग्न होऊन नवऱ्याच्या घरी गेली की बाप कंगाल आणि तिचा नवरा मालामाल. पण त्यातही एक वेगळी गोष्ट म्हणजे या मुलीचा प्रेमविवाह होणार. बापाच्या मर्जीविरोधात ही लग्न करणार आणि बापाला भयंकर दुखवणार. साधूला हे ठाऊक नव्हतं की त्याला आणणाऱ्या पाटलाचीच ती मुलगी आहे. जवळ बसल्या पाटलांनी हे ऐकलं आणि त्या दिवसापासून ताईसाहेबांचं बाहेर निघणं बंद झालं. सुभानराव पाटलांनी ताईसाहेबांची शाळासुद्धा बंद केली. शिकवणीच्या बाईसुद्धा घरीच येऊ लागल्या. मोठ्या पाटलांना आपल्या मुलीपेक्षा जास्त आपल्या निघून जाणाऱ्या संपत्तीची काळजी जास्त होती. ताईसाहेबांची अवस्था मोठ्या मालकांनी बंदिवासातल्या जनावरासारखी करून टाकली होती. पण गंगा मावशींना ताईसाहेबांचं असं डांबून ठेवणं आवडलं नाही. पण गंगा मावशींना ताईसाहेबांना असं डांबून ठेवणं कधीच आवडलं नाही. म्हणून त्या देवदर्शनाच्या निमित्ताने ताईसाहेबांना रोज आपल्याबरोबर बागेच्या मागच्या वाटेने मंदिरात घेऊन येऊ लागल्या. त्या येण्याला मात्र मोठ्या पाटलांनी कधीच विरोध केला नाही. त्या बंदिवासातून दिवसातून फक्त एकदाच याच वेळी ताईसाहेब घरातून बाहेर पडतात. आता गंगामावशी हयात नाहीत, पण त्यांच्यामुळे ताईसाहेबांना दिवसातून किमान एकदा मोकळा श्वास घेता येतो. दादा, ते सगळं सोड, आपण आधी घरी जाऊ, बाबा वाट बघत असतील, चल लवकर, असं म्हणत रम्या सुधाकरला घेऊन घराच्या दिशेने निघाला. पण सुधाकरच्या डोक्यात सुलोचना घर करून बसली होती. तिच्या त्या सुंदर डोळ्यात सुधाकर कधीच हरवून गेला होता. सुधाकरचं कॉलेज नियमित सुरू होतं आणि सुलोचनाला भेटणं आणि सुलोचनाला पाहण्यासाठी तो रोज मंदिरात जाणंही. तिच्यावरच्या प्रेमात सुधाकर हरवून गेला होता. त्याला ध्यानी मनी स्वप्नी फक्त आणि फक्त सुलोचना दिसत होती. वेळ आता अशी येऊन ठेपली की सुलोचनासाठी तो वाटेल ते दिव्य करायला तयार होता. शेवटी एक दिवस सुधाकरने सुलोचनाला आपल्या मनातलं प्रेम उघडपणे सांगून टाकायचं ठरवलं. तो दिवस पौर्णिमेचा होता. नदीकाठी गारठा पसरला होता. हलका अंधार पसरला होता. सुधाकर नेहमीच्या जागी मंदिरात बसून होता. त्याचे डोळे सुलोचनाच्या येण्याकडे लागून होते. आज का कोणास ठाऊक, पण सुलोचनाला यायला फार उशीर झाला होता. त्या दिवशी खूप वाट पाहूनही सुलोचना आलीच नाही.
शेवटी सुधाकर वैतागून घरी निघून गेला. घरी अंगणात मामा कुठल्या तरी भयंकर चिंतेत इकडून तिकडे फेऱ्या घालत होता. रम्या त्याच्यासमोर हात बांधून उभा होता. सुधाकरला पाहताच मामाने रम्याला इशारा केला. रम्या धावत घरात गेला. सुधाकरने मामाला काही विचारण्याच्या आत मामाने त्याला आदेश, सुधाकर, तुला आत्ताच्या आत्ता मुंबईला जायचं आहे. तिथे माझा मित्र आहे देशमुख, त्याचा पत्ता मी तुला देतो, त्याच्याकडे जा. तुझ्या पुढच्या शिक्षणाचा राहण्याचा बंदोबस्त तो करून देईल. मी घरी तुझ्या आईबाबांबरोबर बोललो आहे. तू लवकरात लवकर निघायचं आहे. सुधाकरला सगळंच समजण्याच्या पलीकडे होतं. तो मामाला म्हणाला, मामा पण झालं तरी काय? मी इथे सगळं सुरळीत असताना मुंबईला का जाऊ? मामाने सुधाकरच्या खांद्यावर विश्वासाने हात ठेवले. त्याच्या डोळ्यात सुधाकरसाठी चिंता आणि बहिणीसाठी निस्सीम प्रेम उफाळून आला होता. तो सुधाकरला म्हणाला, विश्वास कर सुधाकर, वेळ आता फार जोखमीची आहे. मी जे सांगतोय ते ऐक, त्यातच तुझं भलं आहे. आणि परत मी सांगितल्याशिवाय परतून यायचं नाही, लक्षात ठेव. लेकरा, माझी शपथ आहे तुला. इतक्यात रम्या एका हातात सुधाकरची बॅग आणि दुसऱ्या हातात एक पत्र घेऊन आला. ती बॅग आणि पत्र रम्याने सुधाकरला दिलं आणि अश्रुपूर्ण नयनाने गच्च मिठी मारली. मामा, अरे रम्या, लवकर आटप आणि बाईक घेऊन या लवकर. सुधाकर, हे पत्र देशमुखला दे. रम्या गाडी आणायला गेला. मामी हुंदके देत स्तब्ध उभ्या राहून सगळं पाहत होत्या. मामाने खिशातून पैशाचं बंडल काढून सुधाकरच्या हातात देत समजावलं, हे जवळ असू दे, सांभाळून खर्च कर आणि स्वतःची काळजी घे. सुधाकर अश्रुपूर्ण नयनांनी मामाला नमस्कार करत होता. तो त्याच्या पायाला स्पर्श करायला गेला, पण मामाने त्याला छातीला कवटाळले. मामाच्या डोळ्यातले अश्रूंचे काही थेंब सुधाकरच्या गालावर उतरले. रम्या बाईक घेऊन आला. रम्या, चल लवकर, मुंबईची गाडी सुटायची. मामाने त्याला रोखत, तू नको जाऊस रम्या, मी सोडून येतो त्याला मुंबईच्या गाडीत. चल सुधाकर, बस. रम्याच्या हातातून हेल्मेट घेऊन स्वतःच गाडीवर बसत मामा बोलला. सुधाकर गाडीवर बसला. मामाने स्टँडच्या दिशेने भरधाव गाडी सोडली. मुंबईची गाडी निघण्याच्या मार्गात असतानाच आम्ही पोचलो. मामा बहुधा त्या ड्रायव्हरला ओळखत असावा. त्याची आपापसात काहीतरी बोलणी झाली. त्या ड्रायव्हरने एक वेळ मला पाहिले. मामाने त्या ड्रायव्हरच्या खिशात पैसे कोंबले आणि माझ्याजवळ आला. चल सुधाकर, लवकर गाडीत बस आणि शेवटच्या स्टॉपला उतर, तिथे तुला देशमुख भेटेल. पुढे तो सगळं बघेल. तुझ्या ॲडमिशनपासून राहण्या खाण्यापर्यंत निवांत राहा.
बाकी इथली काळजी करू नको, जा लवकर. सुधाकरच्या मनात खूप प्रश्न होते, पण उत्तर मागण्याची सोय नव्हती. नक्की असं काय घडलं ज्यामुळे इतक्या तातडीने आपल्याला मुंबईला पाठवलं जात आहे, हा मोठा प्रश्न त्याला सतावत होता. सुलोचना बरोबर अपूर्ण राहिलेली प्रेमाची ताजी जखम काळजात घेऊन तो मुंबईला चालला होता, याची खंत त्याला जास्त होती. प्रश्नांनी वेडावलेला मुंबईचा प्रवास त्याला फारच अडचणीत टाकत होता आणि खूप विचार करून आणि खूप थकवा देऊन तो प्रवास संपला. ठरल्याप्रमाणे देशमुख काका सुधाकरची वाट पाहत उभे होते. त्यांनी सुधाकरला आपल्या घरी नेले. ते आणि त्यांच्या पत्नी राधा काकू असे दोघेच त्या घरात राहायचे. त्यांना अपत्य नव्हतं. सुधाकरला त्यांनी मायेची ऊब दिली. काही दिवसातच सुधाकर मुंबईसारख्या मोठ्या शहरात चांगलाच रुळला. काका काकूंचा तर तो गळ्यातला ताईतच झाला होता. मुंबईच्या एका नामवंत इंजिनिअरिंग कॉलेजात देशमुख काकांनी सुधाकरला ॲडमिशन मिळवून दिली. याचा अभ्यासही बऱ्यापैकी सुरू होता. मधल्या काही वर्षात सुधाकरचे मामा, आई बाबा वरचेवर येऊन सुधाकरला भेटून जात असत, पण अजूनही त्याला गावी परतण्याची परवानगी नव्हती. देशमुख काका सुधाकरच्या मामाचे बालपणीचे जिवलग मित्र, पण ते नंतर नोकरीनिमित्त मुंबईत स्थायिक झाले. ते कायमचेच. त्यांनी मुंबईत बऱ्यापैकी ओळख आणि नावही होतं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली सुधाकर मार्गी लागला. इंजिनियर झाला. देशमुख काकांच्या एका परदेशात असणाऱ्या मित्राने सुधाकरसाठी एक परदेशी कंपनीत कामाची व्यवस्था केली. आता गावातून मुंबईला आला सुधाकरचा प्रवास आता अमेरिकेच्या दिशेने सुरू झाला. मुंबईत कमावलेल्या शिक्षणाच्या आणि आत्मविश्वासाच्या जीवावर अमेरिकेत त्याच्या नोकरीत सुधाकरने चांगलीच मजल मारली होती. खेड्यातला तो सुधाकर आता कुठल्या कुठे हरवून गेला होता. दिवसामागून दिवस आणि वर्षामागून वर्ष उलटत होती. सुधाकर आता उंचीच्या शिखरावर होता. देशमुख काका आणि काकू आणि मामा, आई बाबांबरोबर त्याचं सतत फोनवर बोलणं चालूच असायचं. पण तिथल्या कामाच्या व्यापामुळे भारतात इतक्यात परतणं सुधाकरला शक्य नव्हतं. अचानक एक दिवस देशमुख काकांनी सुधाकरला एक हेलावून टाकणारी बातमी दिली. सुधाकरचा मामा हार्ट अटॅकने वारला होता. सुधाकरच्या पायाखाली जमीनच सरकली. मिळेल त्या प्लेनने सुधाकरने पहिला मुंबई आणि नंतर मामाचे गाव गाठले. त्याला पाहताच रम्याने त्याला रडतच गच्च मिठी मारली. दोघांचे आधारस्तंभ हरपला होता. दोघांचे अश्रूचे पाट आता मोकळे झाले होते. त्या गहिवर आलेल्या शोकाकुल वातावरणात सुधाकरने सगळ्यांची भेट घेतली. घरातल्या दुःखद वातावरणाचं सुधाकरच्या मनावर दडपण आलं होतं. जरा मोकळ्या वातावरणात जावं म्हणून संध्याकाळी सुधाकर घराबाहेर पडला. आपोआपच त्याची पावलं गावदेवीच्या मंदिराकडे वळली. आठवणीतल्या गाभाऱ्यातली सुलोचना पुन्हा एकदा पहिल्या प्रेमाचा तो पहिला पाऊस घेऊन सुधाकरच्या मनात डोकावू लागली. आज सुलोचना दिसेल का?
तिला पुन्हा एकदा, फक्त एकदा भेटायचं आहे. त्या दिवशी त्या क्षणी थांबलेले शब्द पुन्हा एकदा फुलवून आणायचे आहेत. त्यासाठीच तिला फक्त एकदा भेटायचं आहे, असा विचार करत मंदिराच्या अंगणात उतरणाऱ्या सुधाकरच्या खांद्यावर कोणीतरी हात ठेवला. सुधाकरने मागे येऊन पाहिले. तो रम्या होता. रम्या, दादा कुणाला शोधतोयस? सुधाकरने कापडा, अरे सुलोचनाला. मला खूप आवडते ती. तुला ठाऊक नाही, पण मी तिला पहिल्यांदा पाहिल्यापासून तिच्या प्रेमात पडलो होतो. रोज तिला पाहण्यासाठी संध्याकाळी मंदिरात यायचो. एकदा ठरवलं की तिला सांगून टाकायचं, पण नेमकी त्याच दिवशी ती मंदिरात आलीच नाही. त्याच रात्री तुम्ही मला मुंबईला पाठवलं. मला तिला सांगायचं होतं की माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. तुझ्या मनात माझ्यासाठी तसं काही आहे का? सुधाकरला सांगताना रोखत रम्या म्हणाला, हो, तिचंसुद्धा प्रेम होतं तुझ्यावर. हे ऐकता सुधाकरच्या मुखावरचा आनंद नाचू लागला. सुधाकर रम्याचा हात आपल्या हातात घेत, काय सांगतोयस रम्या, खरंच? रम्याने मान डोलवली आणि त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. पण सुधाकर त्याकडे लक्ष नव्हतं. सुलोचनाचं सुद्धा ते आपल्यावर प्रेम आहे ही गोष्ट त्याला सुखावून गेली. सुधाकर, अरे रम्या, पण तुला कसं ठाऊक? तिने तुला काही सांगितलं? सांग ना लवकर, सांग ना. सुधाकरची उत्कंठा शिगेला पोचली होती. रम्या गंभीर आणि शांतपणे सांगू लागला, ताईसाहेब, त्या मला काय सांगणार? त्यांचा तो बुजरा स्वभाव आणि क्रूर बापाने टाकलेली बंधनं, त्यापुढे त्या कोणाशी बोलणार? त्यांना कोणी मित्रमैत्रीण नव्हतेच, म्हणून त्या डायरी लिहायच्या. आपल्या मनातल्या गुजगोष्टी त्या डायरीत लिहायच्या. तू जसं त्यांच्यावर मनोमन प्रेम करायचा तशा त्यासुद्धा रोज संध्याकाळी तुलाच पाहण्यासाठी अधीर असायच्या. तुझ्या प्रेमाबद्दल जी सोनेरी स्वप्न त्यांनी पाहिली ती सगळी त्यांनी डायरीत मांडली होती. ज्या दिवशी तू त्यांना आपल्या मनातलं सांगणार होतास त्याच दिवशी त्यांची ती डायरी मोठ्या पाटलांच्या हाती सापडली. आपल्या नाजूक मुलीचं मन जाणून न घेता आपली श्रीमंती आणि नावलौकिक वाचवण्याच्या नादात त्या कोवळ्या कळीचा त्यांनी जीव घेतला. तिला विहिरीत ढकलून दिले आणि तुला जीवे मारण्याच्या प्रयत्नाला लागले. पण वाड्यावर काम करणाऱ्या माझ्या मित्राने लगेच ही कल्पना मला आणि बाबांना सांगितली.
म्हणून आम्ही सगळ्यांनी तुला मुंबईला तातडीने घालवून दिले. या गावात तुला माझा भाऊ म्हणून ओळखत, तुझं नाव कोणालाच ठाऊक नव्हतं, म्हणून तू वाचलास हे नशीब समजायचं. सुलोचना ताईंच्या मृत्यूची चौकशी झाली. आत्महत्या नसून तो खून होता हे पोलिसांनी सिद्ध केलं. त्या गुन्ह्यासाठी दोन्ही पाटील पितापुत्रांना जन्मठेपेची शिक्षा झाली. गावातली घाण गेली, पण त्याची किंमत तुझ्या प्रेमाला मोजावी लागली. सुधाकर हे बधीर होऊन ऐकत होता. त्याच्या डोळ्यातल्या अश्रूंनी मात्र आपली वाट शोधली होती. मंदिराच्या आवारात एक दगडांची समाधी होती. त्याच्याकडे हाताने इशारा करत धर्म्या म्हणाला, ही ताईसाहेबांची समाधी. त्यांना हे मंदिर आणि हा परिसर खूप आवडायचा. आता त्या इथेच विसावल्या आहेत अनंत काळासाठी. सुधाकरने त्या दगडी समाधीला जाऊन घट्ट मिठी मारली आणि आकाशाकडे पाहिले. ढगाआडून तीच हसरी लाजाळू सुलोचना सुधाकरकडे डोकावत होती. सुधाकरच्या ओथंबणाऱ्या अश्रूंनी सुलोचनाची समाधी जणू पावन झाली होती. धन्यवाद. तर मित्रांनो, आताच आपल्यासमोर समाधी ही कथा मी मांडली. ही कथा आपल्याला कशी वाटली ते मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. कथेला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कळवा. आता भेटूया पुढच्या कथेत.